श्रीकृष्णनगरी मांडवा येथील उपोषणादरम्यान सुरू असलेले सर्व अपडेट्स तुम्ही पाहतात संगमनेश्वरी नेटवर्क महाराष्ट्र इंडिया. श्रीकृष्णनगरी मांडवा येथे गवळी समाज बांधवांच्या वतीने आमरण बेमुदत उपोषण गेल्या महिनाभरापासून सुरू आहे. परंतु घाटंजी येथील असलेले तहसीलदार विजय साबळे यांच्या वतीने उपोषणकर्त्यांकडे दुर्लक्षसुद्धा करण्यात आलेले आहे व उपोषणकर्त्यांना काही दिवसांपूर्वी त्यांनी आश्वासन दिले होते. आज उपोषणकर्त्यांना जे आश्वासन दिले, पिण्याच्या पाण्याची जी व्यवस्था होती ती इथं खोटं ठरल्याचे हे दिसून येते. विजय साबळे यांनी वारंवार उपोषणकर्त्यांचा छळ केल्याचं सुद्धा निदर्शनास आलेलं आहे. विजय साबळे यांची तक्रार उपोषणकर्ते व तसेच गावात असलेले सामाजिक कार्यकर्ते धनराज भाऊ साठे यांनी त्यांची तक्रार जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे सुद्धा केलेली आहे. आपण पाहत आहात श्रीकृष्णनगरी मांडवा घाटंजी तालुक्यामध्ये एकमेव असलेले गाव. या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे. गावाला जोडणारा मुख्य रस्ता सुद्धा नाही आहे. संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेचे घाटंजी तालुका अध्यक्ष उमेश भाऊ साठे यांच्या वतीने व गावकऱ्यांच्या वतीने इथे उपोषण सुरू आहे.
त्याचा करप गेला ना फायदा.